तर बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद साहित्य संमेलनात सुद्धा उमटताना दिसत आहेत. अशांत मराठवाड्यावरून ठरावावरून आता महामंडळाच्या बैठकीत खडाजंगी झालेली आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू, सरपंच संतोष देशमुखांचा खून आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरती होत असलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपाचे पडसाद दिल्लीतील साहित्य संमेलनात उमटलेत. मराठवाडा साहित्य परिषदेनं या संदर्भात मांडलेल्या ठरावावरून साहित्य महामंडळाच्या बैठकीत खडाजंगी झाली आहे. महामंडळ हा ठराव स्वीकारून समारोपावेळी मांडणार का हे मात्र आज स्पष्ट होणार आहे.
मागच्या काही दिवसांपासून मराठवाड्यामध्ये ज्या घटना घडत आहेत त्या सगळ्या घटनांचे पडसाद दिल्लीमध्ये होणार आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये उमटलेले आहेत असं आपल्याला एक प्रकारे म्हणता येईल. कारण मराठवाडा साहित्य परिषदेनं मराठवाड्यामधील ज्या घटना घडत आहेत त्या अनुषंगाने एक ठराव जो आहे तो साहित्य महामंडळाकडे दिलेला होता, मात्र तो ठराव मंडळानं स्वीकारलेला नाही अशी माहिती मिळते. डॉक्टर रामचंद्र काळुंके आहेत मराठवाडा साहित्य परिषदेचे. सर, तुम्ही ठराव दिलेला होता, तो मान्य नाही केलेला, नेमकं मान्य न करण्यामागं मुद्दे काय होते, काय लिहिलं होतं तुम्ही अशा ठरावामध्ये?
परभणी येथील सूर्यवंशी या युवकाची पोलिसांच्या मारहाणीमध्ये निधन झालं. शिवाय बीडमधील मस्साजोग या ठिकाणच्या सरपंच संतोष देशमुख यांचाही खून करण्यात आलेला आहे. ही दोनही प्रकरणं मराठवाड्यामध्ये सध्या धगधगती आहेत. त्यामुळे येथील जनतेचं जी मनं आहेत ती प्रक्षुब्ध आहेत, संतप्त आहेत की या ठिकाणी हे जे प्रकरण घडलं आहे त्यामध्ये जनतेला असं वाटतं की परभणीचं ज्या प्रकरणामध्ये थेट पोलिसांचाच गुन्हा आहे आणि बीड या या बीडच्या प्रकरणामध्ये थेट मंत्री आणि सरकार सरकारच्या पदरी असलेले आमदार खासदार यांचाही यामध्ये हस्तक्षेप आहे.
मराठवाडा साहित्य परिषदेनं मराठवाड्यातील खास करून बीडमधील आणि परभणीमधील घटनांचा केलेला उल्लेख हा साहित्य महामंडळामध्ये किंवा दिल्लीतील साहित्य संमेलनामध्ये चर्चेचा विषय ठरल्याचा आपल्याला बघायला मिळत आहे. कॅमेरामन राजीव गौतम समी, Pramod Jagtap, Saam T V news, Navi Delhi.